स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आज संक्रांती स्पेशल तिळीचे आणि मुरमुऱ्यांचे लाडू कसे करायचे ते आपण बघतोय लहान मुलांसाठी हे मुरमुऱ्यांचे लाडू छान असतात पौष्टिक बघा आता आपण साहित्य बघूया मुरमुरे घेतले तिळ घेतली ही तीळ बजनाला पाव किलो आहे एक वाटी गूळ आणि वेलची पूड आपण आता तीळ भाजून घेऊ हे बघा दोन तीन मिनटं तीड चांगली भाजून घ्यायची हे बघा तीड आपली आता भाजून झालेली आहे काढून घेऊ पाक करायला घेतोय एक वाटी पाणी घेतलंय गॅस फुल ठेवायचा पाणीला पाण्याला थोडी उकडी आल्यानंतर आपण गूळ टाकणार आहे बघा पाण्याला उकडी आलेली आहे आपण आता गुड टाकतोय ता गुड घेताना असा लाल गुड घ्यायचा बघा दोन प्रकारचे गूळ असतात बाजारात तर पिवळा गुण नाही घ्यायचा आपण आता या गुळाचा पाक करतोय आणि तुम्हाला मेथीचे पौष्टिक लाडू बघायचे असतील तर व्हिडिओच्या वरती आय बटनवर क्लिक करा आणि पुन्हा पिठीचे लाडू टाकलेले साजूक तुपातले बनवलेले तेही तुम्ही पाहू शकता त्याच्यावर लिंक दिलेली आहे तर तुम्ही नक्की बघा एक छोटा चमचा साजूक तूप वेलची पूड आपला पाक आता होत आलाय पाक कसा ओळखायचा ते मी तुम्हाला दाखवते हे बघा थोडं पाण्याचा हात करायचा ते गरम असतं बघा चटका लागायला नको म्हणून पाण्याचा हात लावा गॅस आता स्लो करूया हे बघा असा ताड दुटतोय का हे बघा असं बघायचं अजून आपला पाक झालेला ना। नाही हे पाच मिनिट आपण थांबूया हे बघा पाक झालाय की नाही कसं ओळखायचं हे पाहा आता आपला पाक तयार आहे ही गोळी झाली की समजायचं की पाक झालाय आता आपण गॅस बंद करतोय तयार आहे आपण आता तीळ मध्ये हा पाक होतोय पहा अर्धा आता होतो अर्धे लाडून नंतर बनवणार आहेत मुरमुऱ्यांचे त्यासाठी ठेवतोय हे बघा असं मिक्स करू अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा बघा पाक थंड झाला की काय करायचं पुन्हा त्याला आपण गरम करूया हे बघा असं लागलेलं ला आहे ना आता पण विरघडेल दोन मिनिट थोडं साजूक तूप टाकतोय आपण त्याच पाकात हे चिटकलेला पाक होता तो बघा कसा निघाला थोडं गरम झाल्यावर तुपाचा हात लावायचा आहे